आणि मी सगळ्यांचं मनापासून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतो. भानुदास मुरकुटे यांचा नातू कुठे गेला? नीरज. आता हा नीरज मुरकुटे कुठे शिकून आला? ऑस्ट्रे युनिव्हर्सिटी ऑफ सिडनी, ऑस्ट्रेलिया शिक्षण करून आलाय. पण त्याने इच्छा व्यक्त केली, मला शिंदे साहेबांच्या बरोबर शिवसेनेमध्ये काम करायचं आहे. मी त्याचं मनापासून स्वागत करतो. आणि असे सुशिक्षित मुलं या ठिकाणी आज राजकारणामध्ये येत आहेत, समाजकारणामध्ये येत आहेत. खऱ्या अर्थाने ही समाजाची आणि काळाची गरज आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की याचं उदाहरण मुद्दाम मी दिलं, कारण आपल्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना देखील आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी चार देशाचा दौरा दिला होता आणि ऑपरेशन सिंदूर आणि भारताची भूमिका.